Pune Peoples Cooperative Bank Limited, Pune यांच्या सोमवार पेठ शाखेचा स्वमालकीच्या नव्या कार्यालयात कार्यारंभ सोहळा शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात आणि भव्यतेने संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र शासनातील विधी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई येथे सचिव म्हणून कार्यरत असलेल्या सतीश वाघोले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते, अध्यक्ष श्रीधर गायकवाड, उपाध्यक्ष विपिन कुमार शहा यांच्यासह संचालक मंडळ, बँकेचे खातेधारक व कर्मचारी उपस्थित होते. “नवीन स्थान, नवीन सुविधा, पण विश्वास तोच जुना” ही टॅगलाईन असलेल्या खातेदारांना बँकिंग व्यवहार करणे अधिक सुखद, अधिक आरामदायी व्हावे यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल बँकिंग, विविध आकर्षक कर्ज व ठेव योजना अशा अनेक ग्राहकस्नेही सेवा आणि सुविधा देण्यात येणार आहेत. यावेळी अध्यक्ष सतीश वाघोले यांनी रिपोर्टर टुडे न्यूजशी बोलताना सांगितले की,
आजच्या आम्ही ह्या पुणे पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँकेला मी मनापासून एक शुभेच्छा देतो. बँकेची एवढी गौरवशाली परंपरा आहे आणि त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये त्यांनी आज स्थलांतर केलेलं आहे. कुठल्याही कॉपरेटिव्ह बँकेचं एक महत्त्वाचं असतं म्हणजे ते त्यांनी सर्व सभासदांचा विश्वास संपादन करणं आणि त्याप्रमाणे सेवा देणं. आणि पीपल कॉपरेटिव्ह बँकेने निश्चितच सर्व सभासदांचा एक विश्वास संपादन केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यामुळे बँकेची अतिशय भरभराट झालेली आहे असं मला वाटतं. आणि बँकेने सर्व सभासदांसाठी एक पारदर्शक सेवा दिली पाहिजे असं मला वाटतं. आणि सर्व कर्मचाऱ्यांनीसुद्धा बँकेच्या सर्व सभासदांना चांगली सेवा दिली तर निश्चितच सभासदांची संख्या वाढून बँकेची टर्नओव्हर निश्चित वाढण्यास मदत होईल असं मला वाटतं.
ओके. आपण सरकारच्या वतीने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत का ह्या अशा कोऑपरेटिव्ह बँकांसाठी?
हां, शासनाच्या गाईडलाईन्स तशा वेळोवेळी दिल्या जातात. रिझर्व्ह बँकेच्या असतात आणि शासनाच्या पण असतात. शासनाचं मेन धोरण असं असतं का बँकेने जे सभासदांना जे कर्ज दिलेलं जातं तर ते सभासद ते त्याचं वसुली झाली पाहिजे आणि वसुली झाली तरच ज्या सभासदांनी ज्याचं ठेवी ठेवलेलं आहे तरच त्यांना त्याचा परतावा आणि व्याज मिळेल. त्यामुळं बँकेच्या अशाबाबत सरकारच्या अशा अनेक गाईडलाईन्स आहेत बँकेच्या बाबतीमध्ये त्याच्या.
धन्यवाद सर. माझ्यासोबत बँकेचे अध्यक्ष श्रीधर गायकवाड सर आहेत. सर, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी बँकेचं उद्घाटन केलेलं आहे नवीन शाखेचं?
आज पुणे पीपल्स बँकेचं नवीन शाखेत स्थलांतर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आम्ही स्वमालकीच्या बँकेच्या स्वमालकीच्या जागेत आज स्थलांतरित झालो आहोत. साधारणतः 1952ची ही बँक आता 75 वर्ष कंप्लीट होत आहेत. येणाऱ्या वसंत पंचमीला आम्ही अमृत महोत्सव वर्षात पदार्पण करत आहोत आणि अध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना मला या शाखेचं उद्घाटन करण्याचं जे भाग्य मिळालं हे मी माझं भाग्य मानतो. तसेच अमृत महोत्सवी वर्षामध्ये मला काम करता येईल आणि हे मी भाग्य मानतो. आता या वर्षीचं टार्गेट आम्ही 500 कोटींनी बँक वाढवायची हे आमचं टार्गेट आम्ही घेतलेलं आहे आणि नक्कीच माझ्या बँकेच्या सभासद आणि ठेवीदारांच्या वतीने व माझ्या बँकेच्या स्टाफच्या वतीने मी 500 कोटी ठेवी 500 कोटीचा बिझनेस आरामशीर करून बँकेचा व्यवसाय वाढीसाठी नक्की प्रयत्न करेल. कॉर्पोरेट सेक्टरमधले काही बँकिंगमध्ये कसे आणून आपल्याला काम वाढवता येईल या दृष्टीने संचालक मंडळाने माझ्याकडे ही धुरा दिलेली आहे. आमचे माजी अध्यक्ष व सध्याचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष सुभाषजी मोहिते यांनी माझ्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. धंदा वाढवण्यासाठी मला जी काही आज त्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळायला दिली आहे. तसेच बबनरावजी भेगडे, जनार्दनजी रणदिवे यांनी विश्वास ठेवून बँकेचं काम करण्याची मला संधी दिली. मी नक्कीच बँकेचे व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करेल. धन्यवाद.
Thank you.
महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी महिला उद्योजकांसाठी खास बिझनेस टर्म लोन आपण आणलं आहे. आमची टॅगलाईनच आहे, तिच्या कल्पनांना नवा आधार, तिच्या प्रगतीला आमचा हातभार. यासाठी अतिशय जलद प्रक्रिया करून सोपी कागदपत्र देऊन त्वरित कर्जाला मंजुरी देतो आणि लवकरात लवकर त्यांना बिझनेस सुरू करण्यासाठी आम्ही प्राधान्य देतो.